नवीन प्रियकराच्या मदतीने जुन्या प्रियकराचा खून, युवकास मुंबई उच्च न्यायालयातून जामीन मंजूर. ॲड. रितेश थोबडे. लक्ष्मण येताळ वळघुंडे, वय वर्ष 45, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याचा खून केल्याप्रकरणी विकास रेवप्पा गावडे, वय वर्ष 29, राहणार वाघोली, तालुका मोहोळ यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की यातील मयतच्या आरोपी छाया, राहणार कुरुल, तालुका मोहोळ हिच्याशी प्रेमसंबंध होते. गेली 6 महिन्यापासून त्यांच्यात वाद होत होते. त्यामुळे छाया हिने मयतसोबत असलेले प्रेमसंबंध बंद केले होते. त्या दरम्यान तिचे आरोपी सौरभ गावडे त्यांच्याबरोबर प्रेमसंबंध जोडले होते. परंतु मयत हा छाया हिचे ऐकत नव्हता व तिच्याकडे जात होते. दिनांक 29 मार्च 2023च्या मध्यरात्री आरोपी छाया वाघमोडे, तिचा नवीन प्रियकर सौरभ गावडे व सौरभचा चुलत भाऊ विकास गावडे या तिघांनी मयत लक्ष्मण याचा खून करून त्याचे प्रेत रस्त्याच्या कडेला टाकून निघून गेले. घटनेबाबतची फिर्याद मयतचा भाऊ हरी येताळ वळघुंडे यांनी कामती पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली. त्यावर आरोपी विकास याने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे जामीन अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर आरोपीने जामीन मिळण्यासाठी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपले युक्तिवादात आरोपीविरुद्ध कोणताही सकृतदर्शनी असा पुरावा नाही व तसेच आरोपींकडून गुन्ह्यास पूरक अशी कोणतीही जप्ती झालेली नसल्यामुळे त्यास जामिनावर मुक्त करावे असे मुद्दे मांडले. त्यावरून न्यायमूर्तीने 25,000 रुपयाचा जातमुचलकावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे गीता मुळेकर यांनी काम पाहिले.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.